मुख्यमंत्री महोदयांनी का जे काही त्यांचा कार्यकाल अडीच वर्षाचा सर्वसामान्य जनतेसाठी शेतकरी शेतमजूर गोरगरीब दलित पीडित प्रत्येक माणसाला न्याय देण्याचं काम केलं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये ही जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये कृषी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब होतील अशी मला अपेक्षा आहे मोठे भाऊ आहे देशामध्ये मोठे आहे राज्यामध्ये मोठे आहे पण कधी कधी छोट्या भावाने इतक्या चांगली कामगिरी केली याबद्दल त्यांची लोकप्रियता लक्षात घेऊन जनतेच्या मनावरला मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदेसाहेबांच्या सर्वेमध्येही आपण सर्व अनेक चॅनलने सर्व प्रामुख्याने सांगितलं तर या निवडणुकीत सत्तार साहेबांना पाडण्यासाठी ठाकरेंनी खूप मोठं आवाहन केलं होतं मात्र ते यशस्वी ठरलं नाही मला आश्चर्य सोबत भीक मागत होते माझ्या संघात आणि इतक्या केव्हा गोष्टी तर राज्यामध्ये एका पक्षाचा प्रमुख भारतीय जनता पार्टी माझ्यासाठी लोटांजना घालतो याच्यापेक्षा मी काहीतरी राजकारणामध्ये जे काही घडलं हे माझ्या आयुष्यामध्ये कोणत्याही मुख्य पक्षाच्या प्रमुखांनी इतकी लाजीवाणी गोष्ट पहिल्यांदा घडली असतात राज्यामध्ये आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे का त्यांचं नाही तर परीक्षण कसं होईल परीक्षण बिलकुल मिळाल तिन्ही नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आदरणीय देवेंद्रजी आदरणीय भाजपकडेच मुख्यमंत्रीपद राहावं यासाठी आर एस एस आग्रही असल्याचं कळते दिल्लीमध्ये सुद्धा त्याच्यापेक्षा चर्चा आर एस एस कोणत्या शिवसेनेचे नेत्या तुम्ही म्हणताय की एकनाथ शिंदेच पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत मी नाही जितके आमचे शिवसैनिक आहे आणि सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे एकनाथ की शिंदेसाहेब व शेवटी दिल्लीमध्ये जे ठरवलं जाईल तो अंतिम राहील आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली निवडून झाली आहे आमच्या सर्व शिवसेनेची लोकांची अपेक्षा आहे असं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावे परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये दिल्लीमध्ये जो निर्णय घेतला जाईल तो निर्णय अंतिम राहील तुमचा विजयाचा निकाल तर आलेला आहे मात्र राऊत म्हणतात हा निकाल आधीच ठरलेला होता फक्त मतदान घेण्यात गडबड आहे आम्ही देखो गडबड तो उमेद आहे आप देखेल की गडबडवाला काम तो वही कर रहे और जो गड़बड़ करने के लिए सिलोड़ में आए थे लेकिन गड़बड़ नहीं हुई <laughs>